नमस्कार. आज 24 फेब्रुवारी 2025, वार आहे सोमवार. इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. यामध्येच मी loksatta पण कव्हर केलेला आहे. पहा, loksatta मी वाचलेला आहे, त्यामध्ये अगदीच राजकीय बातम्या जास्त देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर काल दिल्ली येथे 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची सांगता करण्यात आली. त्यानिमित्ताने दोन्ही उपमुख्यमंत्री दिल्ली येथे होते. मग तेथे काही चर्चा करण्यात आली पहा राजकारणांची. मग त्या संदर्भातच पूर्ण बातम्या आलेल्या आहेत व मराठी भाषेला कशा पद्धतीने परत एकदा दर्जा मिळवून देण्यात यश येईल असं तिथं दिलेलं होतं, जे की आपल्यासाठी काही गरजेचं नव्हतं. त्याच्यानंतर पहा, 3 मार्चला आपलं आर्थिक अधिवेशन किंवा अर्थसंकल्पीय अधिवेशन महाराष्ट्र राज्याचं चालू होणार आहे व ते 10 तारखेला बजेट मानलं जाईल महाराष्ट्र राज्याचं. मग एवढं आपल्याला नक्की लक्षात ठेवायचं आहे. बाकी लोकसत्तामधील एकही बातमी गरजेची नाही आहे. कंबाईन परीक्षेचे विद्यार्थी आज आलेले आहेत, त्यांनी पण प्लीज शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, कारण MCQ यामध्ये मी खूप टाकलेले आहेत व अतिशय महत्त्वाचे MCQ आहेत, जे की मराठी माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काल बहुतांश विद्यार्थ्यांची मागणी होती की सर मराठीमधून MCQ द्या, तर मी ती मागणी मान्य केलेली आहे. त्यामुळे प्लीज व्हिडिओ शक्य झाला तर शेवटपर्यंत पाहू शकता. त्याच्यानंतर आजच्या बातमीपत्राला आपण सुरुवात करूयात. पहिली बातमी गरजेची नाही आहे. त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस लहान होतो पहा, अगदीच स्पोर्ट्स न्यूजबद्दलची एक माहिती आहे, त्यानिमित्ताने म्हणतोय मी. आपण 2010मध्ये जर तुम्ही पाहिलात, आजचाच दिवस होता 24 फेब्रुवारी 2010, संध्याकाळची I think 5-6 दरम्यानचा वेळ होता. सचिन तेंडुलकर यांनी दक्षिण आफ्रिका याच्या विरोधात द्विशतक झळकवलेलं होतं पहा पहिल्यांदा. मग अगदी तशाच पद्धतीची न्यूज काल पण झालेली आहे. काल पाकिस्तानचा आपण धुवा उडवला. यासोबतच विराट कोहली यांनी फास्टेस्टमध्ये 14,000 धावा त्यांनी कंप्लीट केलेल्या आहेत. अगदी इनिंग आहेत पहा त्यांचे 287. अगदीच त्यांच्या नावावरती आणखीन 2 विक्रम झालेले आहेत, ते आपण स्पोर्ट्स न्यूजकडे गेल्यानंतर पाहूयात. आता हे स्पोर्ट्स न्यूजसाठी अतिशय महत्त्वाची न्यूज होती पहा. कंबाईन परीक्षेचे विद्यार्थी किंवा सरळ सेवेला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की सर्वात वेगवान पद्धतीने 14,000 धावा कोणी कंप्लीट केलेल्या आहेत. याच्यापूर्वी पहा कुमार संगकारा आणि सचिन तेंडुलकर यांनी पण कंप्लीट केलेले आहेत, पण सचिन तेंडुलकर यांना 350 इनिंग्स खेळाव्या लागल्या होत्या, त्यावेळेस त्यांच्या 14,000 धावा कंप्लीट झाल्या होत्या. पण विराट कोहली यांच्यासाठी फक्त 287 इनिंग्स त्यांनी खेळली की त्यांचे 14,000 धावा तिथं कंप्लीट झालेले आहेत. ओके, त्यामुळे ही अतिशय महत्त्वाची न्यूज आपल्यासाठी होती. नेक्स्ट न्यूजकडे जाऊया. Trump latest 18 million to India for polls, they take advantage for us. म्हणजे समजत नाही आहे डोनाल्ड ट्रम्प पूर्वी काय म्हटले की 21 मिलियन डॉलर, सॉरी हां 21 मिलियन डॉलर आम्ही कोणाला दिलेत, इंडियाला दिलेत व्होटर टर्नओव्हर वाढवण्यासाठी. मग आता काय म्हणत आहेत की 18 मिलियन डॉलर दिलेत. पण पहा, खरं पाहिलं तर इंडियन एक्सप्रेसने हे पहिल्यांदाच दाखवलेलं आहे की हे आम्हाला दिलेच नाहीत तुम्ही पैसे. हे संपूर्ण पैसा कुठे गेला होता तर बांगलादेशमध्ये गेलेला होता व बांगलादेशमध्ये लगेच डिसेंबर येता येता तर सरकार पण तसं कोसळलं होतं. सॉरी, ऑगस्ट 4 रोजी जर तुम्ही पाहिलात न्यूज तर शेख हसीना यांना पलायन करावं लागलं होतं. मग त्यामध्ये पैसा कुठे गेला हे आम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे अगदीच पहा, ही न्यूज तरी खूप निगेटिव्ह आहे व डोनाल्ड ट्रम्पला आता उत्तर देणं कदाचित गरजेचं आहे असं माझं मत आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी जे आरोप करत आहेत, पूर्वी 21 मिलियन डॉलर, मग आता 3 मिलियन डॉलरचं का घोळ कसा झाला अचानक? त्यामुळे अगदीच पहा, आपण पण सार्वभौम राष्ट्र आहोत. या निमित्ताने या न्यूजचं मी अगदीच याच्यापूर्वी पण खंडन केलं होतं व आता पण मी याचं खंडन करत आहे. तरी देखील पहा, भारत सरकारला याबद्दल न्यूजची चौकशी व्हावी ही एक अपेक्षा आहे. त्याच्यानंतर पुढे चला, post pandemic rail third AC gain speed. म्हणजे पहा, तुम्ही जे जर पोस्ट पॅन्डेमिक जर पाहिलात, म्हणजे 2020च्या पूर्वी जर तुम्ही पाहिलात ना, तर स्लीपरमध्ये जास्त व्यक्ती प्रवास करायचे, स्लीपर कोचेसमध्ये. पण आता ना थर्ड ACला जास्त डिमांड झालेली आहे. त्यामुळे थर्ड ACची जे काय म्हणता कोच असतात ना, ते पण वाढलेली दिसत आहे तिथे संख्या. ओके, आता ही आपल्यासाठी गरजेची न्यूज आहे का? तर पहा, अगदी जे टुरिझम आहे त्याला तुम्ही कशा पद्धतीने मॅनेज करू शकता हे या न्यूजमधून तुम्ही शिकायचं आहे. या निमित्ताने मी ही न्यूज घेतलेली आहे. बाकी कंबाईन परीक्षेला खरंच ही गरजेची आहे का? तर बिलकुल गरजेचं नाही, फक्त टुरिझमसाठी हा पॉईंट महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर 8 trapped others recall narrow escape. तेलंगणामध्ये जे टनेल कोलॅप्स झालेला आहे त्याबद्दलची ही घटना आहे. I hope संपूर्ण कामगारांना म्हणजे जवळपास 8 कामगारांना लवकरात लवकर ते सुखरूपरित्या बाहेर काढतील. त्याच्यानंतर पुढे जाऊयात. हां, इथून आता डिझास्टर मॅनेजमेंटबद्दल एखादी आर्टिकल येईल आगामी काळामध्ये, त्यावेळेस आपण या न्यूजला पाहूयात. आज सध्याला पाहण्याची आवश्यकता नाही, स्किप करा. त्यानंतर डायरेक्टली नेक्स्ट पेजवरती आपला महत्त्वाची न्यूज आहे काशी तमिळ संगमम. ओके, काशी तमिळ संगमम जे आहे ना ते अगदीच खूप महत्त्वाचं आहे. हा आपला प्यारा भारत आहे, इथं आहे वाराणसी, इथं आहे तमिळनाडू. ओके, मग संगम साहित्य तुम्ही वाचला असाल पहा अँशियंट हिस्ट्रीमध्ये, व वाराणसीचं पण आपल्याला काय ही आहे अँशियंट हिस्ट्रीपासूनच किंवा वैदिक संस्कृतीपासूनच आपल्याला वाराणसीचं महत्त्व प्राप्त झालेलं आहे, बरोबर. मग भारत सरकारने काय केलं आहे, काशी म्हणजे वाराणसी आणि संगम साहित्य म्हणजे तमिळनाडू या दोघांचं संगम एकत्रितरित्या घडून यावं यासाठी किंवा अगदी आपल्या दोघांचं पण कल्चर एकत्रित यावं यासाठी प्रयत्न चालू आहेत. मग आता परत एकदा नव्याने बैठक त्यांची होत आहे, मग त्यानिमित्ताने हा आर्टिकल आलेला होता किंवा ही न्यूज आलेली होती, बरोबर. मग आता त्या न्यूजमधून आपला ती न्यूज महत्त्वाची नाही, परंतु त्याचं बॅकवर्ड लिंकेजेस काय आहे, काशी तमिळ संगमम. मग त्याला UPSC प्रिलिमला प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात किंवा कंबाईन असू द्यात किंवा सरळ सेवा परीक्षा किंवा राज्यसेवा परीक्षा, प्रिलिमला प्रश्न कसे येतील याचा मी नमुना इथं दिलेला आहे. आता अगदीच मी एक प्रश्न फक्त वाचण्याचा प्रयत्न करेन, बाकी संपूर्ण प्रश्न तुम्हाला सोडायचे आहेत. I think 4 प्रश्न मी घेऊन आलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर एकच मिनिट, याला थोडंसं आणखीन आपण एक्स्ट्रा एनलार्ज करू शकतो. पहा, हां, थोडंसं सेव्ह झालं नसल्यानं ना हे होत आहे, पण मी ज्यावेळेस तुम्हाला टेलिग्रामला PDF पाठवेल ना त्यावेळेस नक्की तुम्ही यावरती अभ्यास करू शकता. तर पहा, पहिला प्रश्न काय आहे, काशी तमिळ संगम साहित्याबद्दल विधाने लक्षात घ्या. ओके, तर पहिलं स्टेटमेंट आहे पहा, हे पहिलं स्टेटमेंट आहे, काशी तमिळनाडू प्राचीन संस्कृती संबंध पुन्हा शोधणे आणि मजबूत करणे हे या कार्यक्रमाचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट स्टेटमेंट आहे, हे प्रामुख्याने सांस्कृतिक मंत्रालयाद्वारे आयोजित केले जाते. आणि तिसरं आहे, तिसऱ्या काशी संगमची मध्यवर्ती थीम अगस्त्य ऋषींचा वारसा ही होती. वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? पहिला पर्याय आहे फक्त अ, फक्त 1 आणि 3, दुसरा सॉरी तिसरा आहे फक्त 2 आणि 3 आणि चौथा आहे फक्त 1, 2 आणि 3, म्हणजे वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. त्यापैकी पहा, जर तुम्ही UPSC प्रिलिमचे जर संपूर्ण पेपर्स जर ॲनालिसिस केला जर असाल तर तुम्हाला लक्षात येतं की बहुतांशरित्या UPSCमध्ये काय केलं जातं पहा, त्यांनी मिनिस्ट्री जे असतात ना ती रॉंग देतात. बहुतांश वेळेस मिनिस्ट्री रॉंग असतात. मग इथं पण तेच झालेलं आहे. सांस्कृतिक मंत्रालय नसून हे कोणतं मंत्रालय आहे? शैक्षणिक मंत्रालय, मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन अंतर्गत. काशी तमिळ संगमम जे आहे ना ते मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन अंतर्गत आलेलं आहे का. ओके, त्यामुळे पर्याय क्रमांक दुसरा रॉंग आहे, बाकी दोन्ही स्टेटमेंट बरोबर आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक किती येईल पहा, फक्त 1 आणि 3, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे तुमचं योग्य उत्तर असेल. आता अगदीच असे संपूर्ण प्रश्न मी इथं दिलेले आहेत, तर प्लीज सर्वांनी हे पेपर तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती आपल्या डाउनलोड करून घेऊ शकता. त्याच्यानंतर पुढे चला पहा, 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन आहे. त्यानिमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जे संपूर्ण सोशल मीडिया हँडल्स आहेत किंवा त्यांचं जे प्रोफाईल्स आहेत ते संपूर्ण महिला हाताळणार आहेत व असंच त्यांनी 2020मध्ये देखील केलेलं होतं. त्यांची जी प्रमुख 7 खाती आहेत ती त्यांनी महिलांच्या हाती दिलेली होती सांभाळण्यासाठी. त्यानंतर येतं एडिटोरियल पेज. आता एडिटोरियल पेजवरती पहा, सगळीकडे युक्रेन युक्रेन युक्रेनबद्दलच बोलण्यात आलेलं आहे. ओके, व युक्रेनचे जे अध्यक्ष आहेत झेलेन्स्की यांनी पण म्हटलेलं आहे की जर मी हिटलर टाईप असेल किंवा मी जर हुकुमशाह असेल तर मी राजीनामा देण्यास तयार आहे, फक्त युक्रेनमध्ये तुम्ही आम्हाला शांती द्या. ओके, युक्रेनमध्ये आम्हाला तुम्ही शांती द्या असं म्हणत त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यानिमित्ताने पहा सगळीकडे काय झालंय, युक्रेनबद्दलचेच आर्टिकल आले आहेत. हे पहा, इथं पण आहे, इथे पण आहे. त्याच्यानंतर तुम्ही जसं जसं पुढे जाल ना तसं तेच आर्टिकल आहेत. पण आता ही युक्रेन आणि रशियाचं भांडण नेमकं कशामुळे लागलं हे महत्त्वाचं आहे UPSCला टॉपिक. बाकी पहा, युक्रेनचे अध्यक्ष त्यांनी राजीनामा दिल्यानंतर काय होईल, जगात शांतता वगैरे नांदेल का, हे आपला प्रश्न येत नाही. UPSC असे प्रश्न विचारत नाही. पण UPSCला काय महत्त्वाचं आहे तर नाटोमधील सदस्य राष्ट्र कोणते आहेत हे खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी पहा मी तर लगेच सदस्य घेऊन आलेले आहेत. तर पहा नाटोमध्ये सध्याला करंट कंट्रीज पहा, Albania, Belgium, Bulgaria, Canada, Croatia, Czechia, Denmark, Estonia, Finland, France, Germany, Greece, Hungary, Iceland, Italy, Latvia, Lithuania, Luxembourg, Montenegro, Netherland, North Macedonia, Norway, Poland, Portugal, Romania, Slovakia, Slovenia, Spain, Sweden, Turkey आणि United Kingdom plus United States. Okay, हे राष्ट्र तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. व परीक्षेला याच्या व्यतिरिक्त प्रश्न काय येऊ शकतो पहा की नुकतंच नव्याने नाटो सदस्य राष्ट्र कोणता देश झालेला आहे किंवा नाटोमध्ये सहभागी झालेला देश कोणता आहे, तो आहे स्वीडन. पहा, ओके, हा स्वीडन जो आहे ना तो नव्याने झालेला आहे. 2024मध्ये त्याला सदस्य राष्ट्र तिथं घोषित करण्यात आलेला आहे. मग युक्रेनचं आणि रशियाचं भांडण कशामुळे झालं पहा, युक्रेनला प्रस्ताव आलेला होता 2008मध्ये USA तर्फे. ओके, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेने काय म्हटलं पहा 2008मध्ये युक्रेनला की बाबा तू आमच्या नाटोमध्ये ये. ओके, नाटोमध्ये जर आलास ना तर तुला आम्ही सगळी सिक्युरिटी वगैरे प्रोव्हाइड करू, असं 2008 साली त्यांना प्रस्ताव देण्यात आला होता. मग लगेच झेलेन्स्की आल्यानंतर पहा, झेलेन्स्की ज्यावेळेस सत्तेत आले ना, त्यांनी या प्रस्तावाला त्यांनी मान्यता दिली व ह्या प्रस्तावाला मान्यता दिल्यानंतर लगेच रशियाला राग आला व रशियाने यांच्यावरती आक्रमण केलं आहे. हे 2022ची घटनाक्रम होता पहा. त्याच्यानंतर आता ह्या नाटोमध्ये काय आहे पहा, एक कलम आहे. ओके, आता जी एवढे तुम्ही राष्ट्र पाहिलात पहा, एवढ्या राष्ट्रामध्ये प्रमुखरित्या जर तुम्ही पाहिलात तर युरोपियन युनियन. आता युरोपियन युनियन किंवा युरोपियनमधले सगळे राष्ट्र नाटोचे सदस्य देश आहेत का, तर बिलकुल नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की युरोपियन कंट्रीज संपूर्ण नाटोचे सदस्य नाही आहेत. ओके, त्यातील प्रमुखच काही देश आहेत जे की नाटोचे सदस्य आहेत. मग पहा, आता नाटोचं सदस्य होणं का महत्त्वाचं आहे, तर आता पहा इथे USA आहे, युनायटेड किंगडम आहेत, त्यानंतर पहा फ्रान्स आहे, जर्मनी आहे. ओके, जर्मनी, फ्रान्स. आता या देशांकडे का त्यांची स्वतःची आर्मी आहे, बरोबर, या देशांकडे स्वतःची आर्मी वगैरे आहे. पण तुम्ही जर पाहिलात ना, लिथुआनिया, लाटविया, इटाली, आता इटालीकडे पण आहे, पण लिथुआनिया, त्यानंतर अगदीच दुसरे कोणते पहा स्लोवेकिया, हे जर कंट्रीज तुम्ही पाहिलात ना मॅपमध्ये युरोपियन युनियनच्या, तर अगदी ते खूप कमी कमी म्हणजे खूप बारीक बारीक आहेत. आता अगदी महाराष्ट्र त्यापेक्षा मोठा, पण त्यांचे देश खूप कमी आहेत. जसं व्हॅटिकन सिटी तुम्ही पाहिला असाल पहा, हा आहे इटाली. ओके, मग इटालीमधील इथं छोटूसा देश व्हॅटिकन सिटी, म्हणजे एक सिटी पद्धतीचाच तो देश आहे व्हॅटिकन सिटी त्याला आपण म्हणतो. मग अगदी बारीक बारीक देश आहेत, मग ते स्वतःची आर्मी वगैरे मेंटेन करू शकणार आहेत का, तर बिलकुल नाही. मग ते स्वतःची आर्मी मेंटेन करू शकत नाहीत. याच कारणाने पहा नाटो हे उदयास आलेला आहे. ओके, द्वितीय महायुद्ध ज्यावेळेस झालं ना त्याच्यानंतर नाटोचा उदय झाला. मग नाटोचा उदय याच कारणासाठी झाला पहा की आपण आर्मी मेंटेन करू शकत नाहीत ना, तर पहा अगदी जे मोठे राष्ट्र आहेत ना ते आपल्याला सामावून घेतील व आपल्याला तिथं काय करतील, एक सिक्युरिटी तिथं फील होईल, बरोबर. व जर आता मी उद्या चालून जर क्रोएशियावरती जर हल्ला केला किंवा कॅनडावरती जर हल्ला केला ना, तर कॅनडा असू द्या किंवा क्रोएशियावरती जो हल्ला झालेला आहे तो हल्ला डायरेक्टली नाटोच्या देशावरती झालेला हल्ला आहे असं समजून त्या देशाला तिथं काय आर्मी पाठवली जाईल, असं त्यामध्ये काय केलं आहे पहा, ॲग्रीमेंट तिथं साईन केला जातो. मग तसंच झालेलं पहा, युक्रेन जर नाटो सदस्य झालेला असता तर होणार काय होतं, तर अगदीच युक्रेनवरती जर रशियाने हल्ला केला तर तो नाटोवरती हल्ला आहे किंवा आमच्या देशावरती हल्ला आहे म्हणून USA लगेच रशियाच्या विरोधात युद्ध पुकारलू शकलं असतं. परंतु युक्रेनला रशियाने काय केलं पहा, सदस्यत्व मिळवूच दिलं नाही, यामुळे नाटोने त्यांना सहकार्यच केलं नाही. हे तर आहे पहा या जे काही रशिया आणि युक्रेन वॉर झालेलं होतं त्यामधील क्रक्स जर काय पाहिजे असेल तर हेच क्रक्स आहे तुमचं. ओके, आता प्लीज याच्या तुम्ही डेली मागे पडू नका की कोणते प्रश्न येतील किंवा काय महत्त्वाचं आहे यामध्ये. ओके, मी तुम्हाला संपूर्ण याचा घटनाक्रम सांगितलेला आहे. मग यालाच अनुसरून इथं प्रश्न पण दिलेले आहेत पहा. उत्तर अटलांटिक करार संघटना म्हणजेच काय नाटो बद्दल काही विधाने विचारात घ्या. पहिला विधान आहे पहा, ही दुसऱ्या महायुद्धानंतर स्थापन झालेली एक राजकीय आणि लष्करी युती आहे. बरोबर आहे का स्टेटमेंट? तर अगदीच बरोबर आहे पहा. त्याच्यानंतर या कराराच्या कलम 5 मध्ये एका सदस्यावर हल्ला करणे हा सर्वांवर हल्ला असल्याचे म्हटले आहे. हे पण स्टेटमेंट कसं आहे, अगदी बरोबर आहे. सर्व युरोपियन युनियन सदस्य राष्ट्र देखील नाटोचे सदस्य आहेत. आत्ताच मी तुम्हाला इथं काय म्हटलं की युरोपियन युनियनमधील संपूर्ण जे देश आहेत ते याचे सदस्य आहेत का? तर बिलकुल नाही आहे पहा. त्यामुळे म्हणजे युरोपियन कंट्रीज सगळे नाटोचे सदस्य नाही आहेत. त्यामुळे हे जो पर्याय क्रमांक 3 आहे, सॉरी विधान क्रमांक 3 आहे ते थोडंसं चुकीचं आहे. त्यामुळे फक्त 1 आणि 2 हे पर्याय क्रमांक म्हणजेच पर्याय क्रमांक हे तुमचं योग्य उत्तर असेल. आता संपूर्ण मी इथं स्टेटमेंट वगैरे दिलेली आहेत, म्हणजे 4-5 MCQ दिलेले आहेत, तर प्लीज संपूर्ण हे MCQ तुम्ही वाचून घेऊ शकता. त्याच्यानंतर इथं अभ्यासासाठी साहित्य पण मी दिलेलं आहे की तुम्हाला आणखीन बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये काय काय अपेक्षित आहे करणार. ओके, बाकी पहा इथं पण तेच दिलेलं आहे. पहा युक्रेनबद्दलचंच आर्टिकल आलेलं आहे. मी म्हटलं ना आजचं एडिटोरियल संपूर्ण युक्रेनबद्दलच दिलेलं, जे की आपल्यासाठी बिलकुल गरजेचं नाही आहे. त्याच्यानंतर इथं पण पहा काशी तमिळ संगमम जे झालेलं आहे त्यामध्ये पहा अगदीच तुम्हाला आणखीन बॅकवर्ड लिंकेजेस किंवा तुम्हाला जर जास्त अभ्यास करायचा असेल तर मी इथं दिलेलं आहे मंत्रालय आणि एजन्सी, कोणत्या एजन्सी त्यामध्ये वर्किंग वगैरे आहेत, हे संपूर्ण तुम्ही इथून वाचून घेऊ शकता. ओके, जेणेकरून बॅकवर्ड लिंकेजेस तुम्हाला अगदी प्रिलिमसाठी मदत करू शकतील. ओके, त्याच्यानंतर हा इंटरव्ह्यू आपल्यासाठी गरजेचा नाही. नेक्स्ट आहे पहा 3 years of Russia Ukraine war. गरज आहे का? प्लीज म्हणतोय मी, म्हणजे प्लीज याला थोडंसं थांबा. आता रशिया युक्रेनला एवढं डोक्यावर घेऊन नाचण्याचा आपल्याला काही गरजेचं नाही आहे. ओके, प्रिलिमला असे प्रश्न येत नाहीत, बॅकवर्ड लिंकेजेसनुसार प्रश्न येतात. त्यानंतर मी जी बातमी म्हटली तुम्हाला हे पहा लगेच यांनी म्हटलेलं आहे, पण ठीक आहे पुढे जाऊयात आपण. नेक्स्ट आहे India to face US pressure to reduce tariff on agri product in trade deal negotiations. आता पहा ना तुम्ही, आताच डोनाल्ड ट्रम्पची आपण पहिल्या पेजवरती न्यूज पाहिली होती, फ्रंट पेजवरती त्यांनी काय म्हणत आहेत की इंडिया आमच्यावरती जास्त टॅक्स लागताना आम्ही त्यांना मदत का करावी. आता अगदीच पहा आम्हाला मदत आवश्यकतेची नाही आहे, आम्ही सार्वभौम राष्ट्र आहोत. आता ही न्यूज असल्यानंतर ना किंवा पहा अगदीच याच्यापूर्वीच्या पण लेक्चर्समध्ये मी तुम्हाला म्हटलं आहे की USA बद्दल आपलं नातं तशा पद्धतीनं राहिलं नाही व डोनाल्ड ट्रम्प आल्यानंतर ते डेलीच आपल्यावरती असं बोलू शकत नाहीत. या निमित्ताने थोडंसं तिथं हे आहे. ओके, निगेटिव्ह सेन्समध्ये ती न्यूज आहे, त्यामुळे मी याला पण स्किप करतोय. व UPSC पण पहा निगेटिव्ह जर न्यूज असेल ना तर जास्त वेटेज देत नाही त्याला. त्याच्यानंतर आपण शेवटची बातमी पाहूयात, विराट कोहली यांचे रेकॉर्ड्स 287 नंबर ऑफ इनिंग्स ही बातमी आपण पाहिलेली आहे. त्याच्यानंतर पहा त्यांच्यावर नावावरती आणखीन एक विक्रम झालेला आहे, 158 कॅचेस त्यांनी घेतलेले आहेत व ते आता याच्या पूर्वीचा रेकॉर्ड त्यांनी मोडलेला आहे. ODIमध्ये जास्त कॅचेस घेणारा खेळाडू म्हणून विराट कोहली यांची नोंद झालेली आहे. ओके, त्याच्यानंतर 287 इनिंग्समध्ये 14,000 धावा कंप्लीट करणारे वेगवान खेळाडू म्हणून विराट कोहली आता झालेले आहेत, म्हणजे त्यांचा रेकॉर्ड काल झालेला आहे. ओके, हे दोन ते महत्त्वाचे न्यूज होत्या. त्याच्यानंतर पहा सचिन तेंडुलकर आणि कुमार संगकारा यांच्याबद्दल पण इथं बातमी दिली आहेत की त्यांच्या इनिंग्स वगैरे किती होत्या, पण ते आपल्यासाठी जास्त काही गरजेचं नाही आहे. ओके, तर अशा पद्धतीने आता इथे थांबूयात आपण. Loksatta आल्यानंतर मी तुम्हाला PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. त्यासोबतच इंडियन एक्सप्रेसमध्ये मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सेंड करेन, त्यावेळेस तुम्ही हे प्लीज MCQ एकदा पाहून घ्या. ओके, धन्यवाद.